मॅट क्रमांक 1 वर पुढची कुस्ती Sagar Raut Solapur blue costume versus Kunal Purke Chandrapur blue costume. पैलवानांनी mat क्रमांक 1 पाशी तयार राहायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात नटराज डेव्हलपरचे सर्वेसर्वा आदरणीय नटराज शामराव सातव पाटील, त्याचप्रमाणे यशोदा ग्रुपचे आदरणीय राहुल शेठ कैलासराव सातव पाटील, आदरणीय अमोल शेठ नंदकुमार सातव पाटील, हॉटेल कावेरी ग्रुपचे संचालक आदरणीय विकासराव किसनराव सातव पाटील, आपला सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडदे पुणे शहर विजयी, हर्षद पालवे पिंपरी चिंचवड रेड, श्याम गव्हाणे अहिल्यानगर.
प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि फायनल सम्राट दुग्ध व्यावसायिक आदरणीय कांताराम आप्पा साकोरे या ठिकाणी उपस्थित होतात. आपलं देखील स्वागत आहे. आदरणीय नटराज शेठ सातव पाटील, राहुल शेठ सातव पाटील, विकास शेठ सातव पाटील, अमोल शेठ सातव पाटील, आदरणीय साकोरे साहेब, आपणा सर्वांना विनंती आहे आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं.
चालू कुस्तीनंतर 55 किलो अजय निंबाळकर सोलापूर रेड, अभिषेक शिरमिरकर पुणे शहर ब्ल्यू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
दिनेश काकडे मुंबई रेड, विघेश्वर मुंबई शहर ब्ल्यू, नितीन घोबडे सांगली रेड, मिलिंद हरनावळ पुणे जिल्हा blue, Jayant Shendge Satara red, Ayush Raskar Pimpri Chinchwad blue.
अहिल्यानगर विजयी, फेरीमध्ये प्रवेश. Sagar Raut Solapur लाल काशूम.
सर्व विजयी पैलवान 55 किलो बॅरिकेड जवळ येऊन थांबायचं आहे.
ब्ल्यू 1 नंबर मॅटवर पैलवानाने त्वरित यायचंय.
धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित होतात प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि फायनल सम्राट बाळासाहेबजी साकोरे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
किलो 55 किलो तयार राहून बॅरिकेड जवळ येऊन थांबायचं आहे.
मागे येतो जरा, नाही तर आनंद घ्या झाला पाहिजे. नाही बसून नाही, बसून मागे जातो, मला खुर्ची बाजूला करा फक्त, मागे जातो. अहो मला आहे ना 4-5 जण चहाची तलब झाली, तुम्हाला काय सांगू आता, काय सांगायला नाही त्या वेळेला.